नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे थोडा व्हिडिओला पण अडचण येत आहे. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी पहिला रोया गाई असतील, पार्ट्या गाई असतील, संपूर्ण गाईचे व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्याला कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी गायी बघायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला समजून जाईल की आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोचत आहेत. मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, म्हणजे संपूर्ण त्या ठिकाणी आज पावसात बाजार त्या ठिकाणी कव्हर करत आहे. कसा बाजार भरला त्या ठिकाणी आपल्याला हे समजून जाईल. गायींचे चालू मार्केट रेंज देखील समजतील. तर मित्रांनो, चॅनलला जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलवरून पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा मित्रांनो. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूर तालुका गादेगाव.
पंढरपूर गादेगाव. मग किती वेळ येतात आई?
ही पहिला राव.
दाताला कसं आहे?
दाताला दोन दात आहे.
दाताला दोन दात, पहिला रो.
होय.
मित्रांनो बघू शकताय पहिला रो टॉपचं कालवड आहे त्या ठिकाणी. ठेप्याला वगैरे कसं आहे बघा. किती दिवस बाकी आहेत अजून व्यायला? किती दिवस बाकी आहेत?
आठवडाभर घेईल.
एक आठवडा घेईल.
होय.
दाताला कसं म्हणलं?
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात. किंमत काय होईल?
त्याचं सांगा 95 सांगतो.
95,000 सांगायला. व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
80ला देऊ बाबा लास्ट.
80ला द्या. तर मित्रांनो, टॉपचं कालवड आहे, कोणाला लागलं तर त्या ठिकाणी संपर्क साधा.
जातीला पॅक आहे वस्तू.
एकदम चांगलं लागलंय ठेप्याला वगैरे, कॅचला वगैरे चांगलं आहे.
सोड जरा संदीपला. ए संदीप, बस सोड.
सोडा जरा.
बस तिकडे इकडे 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 तिकडे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय गाई सोडून दाखवत आहेत. गाई कसे ठेप्याला वगैरे बघा. घ्या माघारी घ्या. पाऊस चालू आहे, पावसात त्या ठिकाणी व्हिडिओ चालू आहे. घ्या परत घ्या. 80,000ला सुटेल असं यांचं म्हणणं आहे. किती चालेल हो दुधाला? दूध किती देईल गाई? दुधाला किती चालेल?
10 लिटर चालली बसली.
9-10 9-10 चालेल.
सहाच आहे.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा. हां ठीक आहे, धन्यवाद.
9890653426. ओके.
हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते, बोला की. अकलूजचा आहे.
अकलूज. बर, कधी झाले खाली?
आता मग एक तास झाला.
जरा पलीकडे वर. बर, दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दोन दात. राहू द्या, दोन दात. बर, काय किंमत सांगताय?
ही मागणी आता आम्ही सांगतोय 95, मागणी आहे 70.
70 पर्यंत मागते काय? किती चालेल दुधाला?
75. दुधाला काय पाहिलं रे, 8 8 8 9 झालं.
8-9 8-9 चालेल. बरं, कितीला सुटेल फायनल?
80च्या आसपास देऊन ती काय व्यवहार चालू आहे.
किती?
80च्या आसपास आहे.
80 आसपास द्यायचा काय? मोबाईल नंबर सांगा.
9670702772.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे. ए आबा, ये की.
बघू शकताय
हो सरकार या.
नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मिर्झा.
हा?
मिर्झा.
कुठं?
मिर्झा.
बर.
मिराज मिराज.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्या वेतावर.
बर, किती चाललंय दुसऱ्या वेताला?
काय?
दुसऱ्या वेताला किती दूध दिलं?
25 लिटर दिले दुसऱ्या वेताला.
25 लिटर. 12 12.5 मापा एका टायमाला.
हो.
किंमत काय सांगताय?
किंमत 70 सांगतो.
दाताला संपली का?
होय, संपल्या.
70,000. बरं, जरा पुढं वाडा. मित्रांनो, बघू शकताय गाय त्या ठिकाणी ठेप्याला वगैरे कसं आहे. या माघारी. बघू शकताय गाय. कितीला सुटेल भैया?
फायनल.
फायनल किती?
70च.
70लाच द्यायचे.
होय.
मित्रांनो, द्यायचीच किंमत सांगितली, 70,000ला सुटेल असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा.
96 65 07 19 27.
हां. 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 ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
साधा आहे हा.
नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
उपळा खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. कसं आहे दाताला हे?
दाताला आता जुळलेच.
जुळले का?
हा.
बरं, पार्टी आहे काय?
हा, पार्टी आहे.
किती किंमत सांगताय?
ताने पार्टी आहे.
हां.
45 सांगतोय.
45. जरा पुढं वाढाय. मित्रांनो, बघू शकता ही पार्टी काय, 45,000 मालकाने किंमत सांगितली.
45 सांगतोय.
दूध किती चालू आहे?
हा.
दूध किती चालू आहे? घ्या मग.
7 8 7 8.
7-8 लिटर चालू आहे.
हा.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय 7-8 लिटर दूध देते. दाताला संपले ना? किंमत?
हा, दाताला संपले.
किंमत फायनल काय होईल?
काय इकडे तिकडे होईल.
इकडं तिकडं तरी 35ला फायनल द्यायची.
35च्या आसपास. हा.
दूध पिळून देणार का खात्रीशीर?
दूध पिळून देणार, खात्रीशीर देणार.
खात्रीशीर देणार.
हा.
गाय
गरिबी गाय असते त्या.
बर.
घरनं बी पिळून देणार खात्रीशीर.
बर.
बाजारात काही घेतलेलं आहे असं देणार.
बर, गाभण आहे कसं?
हे नाही, गाभण नाही, 2.5 महिने झाले घेऊन.
गाभण 2.5 महिने म्हणजे आता इथनं पुढं गाभ जाणार आहे.
वासरू नाही खाली. हा.
चालतंय, मोबाईल नंबर द्या.
84 59 41 97 97.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
माळखांबे.
माळखांबी, इकडं पंढरपूर. बर, कधी झाले ही खाली?
येळापूर. 3 दिवस झाले.
3 दिवस. खाली काय?
कालवड आहे. पाडी.
पालवड आहे, पालवड पाडी आहे काय? किती दूध चालू आहे हिचं आता?
हिचं 5-6 5-6 चालतंय आता. आता येईल हे.
5. बर, किती वेळ येताचे?
अजून वाढणार आहे 7-8 निघन.
किती वेळा खाली झाले?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा झाले. पहिल्या येताला किती चालले?
पहिले त्याला 7-7 8-8 चाललंय.
7 7 8 8 चालले.
हा, आता वाढणार आहे.
दाताला कसं आहे?
दाताला सायदा ते.
साय दाते का? मित्रांनो बघू शकता ही साय दाते दाताला. 2-4 दिवस झाले खाली होऊन. किंमत किती सांगता?
हा,
किंमत किंमत
किंमत तिची 55 सांगतोय.
बर, कितीपर्यंत मागते ती मग?
40 पर्यंत मागते.
बर, व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरीच.
शेतकरीच आहे काय? किती आलं तर सोडायचे मामा?
45 आले तर सोडायची.
45 आलं देऊन टाकायचे काय? बर, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
99 22 02 13 24.
हां. हां. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
करमाळा.
करमाळा.
काय परिस्थिती आहे गाईची?
गाई यायला झाली.
किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस टाइम आहे.
अजून 8 दिवस घेईल.
हो.
किंमत किती सांगताय?
70,000.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. 50,000, 70,000 सांगले काय? दाताला संपली आहे?
6 दाते.
साय दात आहे. किती गेल्या वेताला किती चालले दुधाला?
गेल्या त्याला 25 लिटर.
25 लिटर चालली आहे. बर, थोडी अशी फिरवता गाई. मित्रांनो बघू शकताय, गाय फिरवून दाखवत आहेत. शेतकरी आहे ना तुम्ही नक्की?
हो.
ठीक आहे, बघू शकताय गाय. ठीक आहे, ठीक आहे, घ्या माघारी. किती होईल व्यवहारला बसलो?
5,000 कमी होते.
किती तरी किंमत?
65.
65ला द्यायचे तर 65,000ला सुटेल मित्रांनो. गाई बघू शकताय. कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का? ब्रीड सांगता येईल का?
काय?
ब्रीड गायचं नाही, HF आहे काय?
नाही, HF HF.
बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Avin Subhash Shinde, Karmala.
हां हां,
9623259555.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नंदेश्वर.
नंदेश्वर बोसे, मंगळवेढा तालुका.
हा, मंगळवार तालुक्यातनं.
बर, हे किती वेळ येताच आहे?
दुसऱ्यातच आहे.
पोटातला दुसरा आहे काय?
हां.
बर, दाताला कसं आहे?
सायदा ते.
साय दाती.
हां.
बर, किती दिवस बाकी आहेत?
बाकी आहे की 2 महिने, 2 महिना.
किती?
सातवा महिना आहे.
5वा महिना आहे हिला. दूध किती चालू आहे आता?
आता सध्याला 15 चालू आहे 2 टायमाला.
2 टायमाला 15. गाभण गाय, दूध गाभण गाय मित्रांनो बघू शकताय. कोणाला लागले तर त्या ठिकाणी संपर्क साधा. फिरून दाखवता येत नाही, चिखल जास्त आहे मित्रांनो. थोडे पुढे वडता मामा गाय, तर बघू शकताय.
वरणार की ये.
घ्या पुढं घ्या. दूध गाभण गाय. एक मिनिट थांबा. शेतकरी आहे मामा?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी.
हा,
बर, कितीला द्यायचे फायनल?
फायनल द्यायचे याला 40ला.
40ला. दूध गाभण 5 महिने तपासून.
हां,
तपासून. बर, दाताला कशी म्हणला?
काय ते
साय दाती. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा.
90 96 80 48 65.
90 96 80 48 65. बाकी दुसरं काय खोड नाही ना गायला?
काय काय शोधणार.
खात्रीशीर देणार जाऊन.
हां, गच.
ठीक आहे. तर मित्रांनो, ही शेतकरी आहेत. आता आपण नंबर सांगितला आहे. जर कोणाला लागली तर दूध गाभण गाई तपासून 5 महिने त्या ठिकाणी दिली जाईल. तर कोणाला लागली तर संपर्क साधा. आपलं नाव काय म्हटलं मामा?
राजू बापू खांडेकर.
धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
मोडलेम.
मोडनेम.
हा,
कसं आहे दाताला?
दाताला जुळले.
जुळलंय का? किती कसं आहे?
हा,
पार्टा आहे का कसं?
नाही हे झाले कच्चे, 10 एकदा 20 दिवस टाइम आहे.
20 दिवस टाइम आहे. काय किंमत सांगता?
50,000 सांगतोय.
50,000 सांगायला.
हा,
मित्रांनो बघू शकताय, 50,000 किंमत सांगली मालकानं.
अजून 20-25 दिवसाची कच्चे.
नाही नाही,
सडामध्ये थोडं काहीतरी अडचण दिसते.
नऊ नऊ पिळलेले आहे.
जरा पुढं
पावसामुळे आबळ आहे, देऊन टाकायचे फुकट. कोण असलं 40ला रोख पैशाने देऊन टाकायचे आत्ता लगेच.
40ला.
हा,
बर, तर मित्रांनो 40,000 आलं दे जा त्यांचं म्हणणं आहे. जरा साईडचं बटन दाबा. 40,000 आलं सोडा या त्यांचं म्हणणं आहे. व्यापारी आहे शेतकरी?
हे पर 7972 61 61 55.
व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा. हा, कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार पावसामुळे लय राडा उठलाय, चिकूल सगळा झालाय, गिरायक नाही, काय नाही काय नाही.
राडा म्हणजे हा सगळा बाजारात चिखल झालाय. गया काय कमी आली त्या का चिखलामुळं?
नाही नाही, गायला आले ते.
गया आली त्या. बर ठीक आहे. 40,000ला फायनल द्यायचे.
40ला.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, 40,000ला द्यायचे ही गाय. 10-15 दिवस बाकी आहे अजून. कोणाला लागेल तर संपर्क साधा. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जवळगाव.
कुठं आलं?
वैराग.
वैराग. बर, दाताला कशी गाय?
दाताला सहा दाता.
सायदात आहे का? मित्रांनो बघू शकता ही सायदात. शेतकरी आहे मामा?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे व्यापारी आहे? शेतकरी आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
15 दिवस बाकी आहे.
15 दिवस घेईल.
हा,
बरं, तर मित्रांनो शेतकरी जवळ गाय 15 दिवसाची कच्ची अजून बघू शकताय. ठेप्याला वगैरे कसं लागले. किती चाललंय गेल्या व्यताला?
8-9 चालले पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आता.
8-9 चाललं. बर, दुसऱ्या व्यताचे ना.
हा, दुसऱ्या.
किती सांगता किंमत?
85.
85. द्याय घे.
व्यवहाराला बसल्यावर होईल काय कमी जास्त, 75च्या आसपास सोडू.
कितीपर्यंत सुटेल? 70पर्यंत सोडा. 75-70. ठीक आहे. तर मित्रांनो ही शेतकरी गाय जर कोणाला लागली तर आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहे, तर त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. शिंगटी गाय पॅचला वगैरे चांगली दिखणे गाय मित्रांनो बघू शकताय. आज बऱ्यापैकी शेतकरी.
नाही, तुला कळत नाही.
मोबाईल नंबर सांगा.
96 04 05 24 35.
हां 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 ठीक आहे. तर मित्रांनो या गायला गिरायक आले.
देणार की.
तर शेतकरी मित्रांनो पाऊस चालू झाला आहे, तर आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरून बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. तर जास्तीचा वेळ न घालवता इथं आपण थांबूया. धन्यवाद.